Hello foodies, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे नारळी भात. तर फ्रेंड्स, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया, अगदीच टाईम वेस्ट न करता. तर यासाठी मी इथे एक कप इतके बासमती तांदूळ धुवून साफ स्वच्छ बाजूला ठेवून दिलेले होते पंधरा ते वीस मिनटं. इथे तुम्ही नॉर्मल तांदूळ यूज केले तरी चालतील, पण बासमती तांदळामुळे छान खायला खूप छान वाटतात, मोकळे झालेले असतात. तर त्यानंतर फ्रेंड्स, कढईमध्ये अगदी दोन चम्मच इतकं घी घेऊन त्यामध्ये आपल्याला काळी मिरी आणि लवंग टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही इलायचीसुद्धा टाकू शकता, ग्रीन इलायची. आणि यानंतर आपण जे भिजवलेले तांदूळ होते ते आपल्याला थोडेसे परतवून घ्यायचे आहेत घीमध्ये. अगदीच दोन मिनटं इतके परतवून घ्यायचे आहेत. घी नसेल तेल यूज केलं तरी चालेल, तर घीमुळे जरा छान फ्लेवर येतं. आणि दोन मिनटं परतवून घेतल्याच्या नंतर यामध्ये आता आपल्याला ड्रायफ्रूट्स आहेत ते चिरून घ्यायचे आहेत. चिरून आपल्याला टाकायचे आहे. यामध्ये काजू, बदाम आणि मनुका तुम्ही टाकू शकता. तुमच्या आवडणारे ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता बारीक चिरून. आणि यामध्ये आपल्याला एक वाटी इतकं खोबरं घ्यायचं आहे ओलं. मी ओलं खोबरं जे आहे ते जे पाठची साल असते ते साफ करून मिक्सरला लावून घेतलेलं होतं. यानंतर एक कप इतकं गूळ टाकायचं आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आपल्याला थोडं गूळ जे आहे ते मेल्ट होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, तुम्ही यामध्ये फूड कलरसुद्धा यूज करू शकता, ग्रीन, ऑरेंज अशा पद्धतीने फूड कलर आपल्याला मिळतात रेशनच्या दुकानामध्ये. त्याचबरोबर छो थोडंसं चवीनुसार अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. चिमूटभर मी इथे मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला इलायची पावडर टाकून घ्यायची आहे. यानंतर मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि फ्रेंड्स, इथे मी दूध वापरणार आहे. जर तुम्ही आपलं मी इथे ॲक्च्युली खोबऱ्याचं जे दूध असतं ते वापरलेलं आहे. तुम्ही आपलं नॉर्मल दूध वापरलं तरीसुद्धा चालेल.
मी चा तीनशे मिली इतकं दूध यूज केलेलं आहे इथे. नुसतं पाण्यामध्ये शिजवलं तरीसुद्धा चालतं. तर मी इथे दूध खो खोबऱ्याचं दूध किसून काढलेलं आहे आणि जो खोबरा यूज केलेला होता तो सुद्धा चांगलाच होता. किसून म्हणजे दूध काढून उरलेला खोबरं मी यूज केलेला नाही आहे. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने इथे आपला भात जो आहे तो रेडी झालेला आहे. ॲक्च्युली मी इथे जे केसर टाकलं ते पाण्यामध्ये मिक्स करून टाकलं, त्याच्यामुळे इतका कलर आला नाही. दुधामध्ये मिक्स करून टाकलं तर जास्त कलर येतो. आणि त्यामध्ये आपल्याला वरतून अजून आवडीचे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकायचे आहेत. मी वरून बदाम आणि पिस्ता टाकलेला आहे. आणि फ्रेंड्स, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपला नारळी भात जो आहे तो रेडी आहे. इथे केसरसुद्धा ऑप्शनल आहे. आणि मी थोडंसं एका बाउलचा शेप देऊन वरून इलायची जी पावडर आहे ती स्प्रिंकल केलेले आहे. तर फ्रेंड्स, अशाच पद्धतीने आपला नारळी भात जो आहे तो रेडी आहे. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.